नमस्कार मित्रांनो, ईश्वरी नम्रताला सांगत असते की इशू, तुला अर्णव सरांची खूप सवय झालेली आहे ना? मग लगेच ईश्वरी पटकन नम्रताकडे बघते आणि त्यानंतर हे सगळं आत्याने ऐकलेलं असतं. आत्याला हे ऐकून आश्चर्यच वाटतं. त्या दोघीकडे पाहतच असतात. इकडे अर्णव आजीला म्हणत असतो, त्याच्या डोळ्यात खूप पाणी पाणी आलेलं असतं. तो म्हणतो, मिसेस इंदोर आणि माझा काहीही संबंध नाही. आता आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिलेशन राहिलेलं नाही आहे आणि म्हणूनच मी तिला ऑफिसमध्ये जॉईन हो असं बोलणार नाही. आता आमच्यात कुठलेच नातं नाही असं तो सरळ बोलून दाखवतो. त्याचवेळी अर्णवच्या डोळ्यात खूप पाणी आलेलं असतं. त्याचं मन आतून खूप तुटलेलं असतं. हे सगळं आजी आणि मामा पाहतच असतात दोघेही. त्यांनाही आव आश्चर्यच वाटत असतं. अर्णवच्या डोळ्यातून इतकं पाणी आलेलं पाहून आजीला खूप वाईट वाटतं. इकडे राकेश सुटकेस घेऊन शलाकाची घेऊन चाललेला असतो. शलाकाला वा खूप घाबरत घाबरत असतो आणि बॅग उचलत असतो. अचानक तिथे मागून ईश्वरी येते आणि राकेशजी असा आवाज देते. तेव्हा राकेश राकेश खूप घाबरतो. तो म्हण तो आवाज ओळखतो आणि हा ही तर ईश्वरीच आहे असं म्हणत असतो. तर मित्रांनो, ईश्वरी शलाका गायब झालेला उलगडा ती उघड करेल का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.